तर शेतकरी बांधवांनो, आज दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे लिलाव कक्ष क्रमांक दोनमध्ये हळदीचं बोलीपटचं बीट चालू आहे. तर आजच्या बोलीपटच्या बीटामध्ये वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकली तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. काल जर बघितलं तर आपण बारा हजार पाचशे रुपयापासून वरीत वरी नंतर सतरा हजार रुपयापर्यंत वसमत मार्केटमध्ये हळद विकलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज हळद काय भाव विकली तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओला सुरुवात करूया. काडी पाहू शकता चौदा हजार तीनशे दहा रुपये विकलेली. पोटबांडा पाहू शकता चौदा हजार सातशे रुपये विकलेला आहे. काय नाही, काय चालेल
चौदा हजार एकशे काय
एकशे पाच बारा हजार नऊशे तुकडी पाहू शकता.
जरा म्हणाव की
काय म्हणा म्हणा येत नाही, काय ऐकत नाही, काय नाही.
लईच येडे नाही बिचारा.
हा बंडा पाहू शकता चौदा हजार पाचशे पाच रुपये. काडी पाहू शकता पंधरा हजार शंभर रुपये विकलेली. हळदीच्या बाजारभावामध्ये सुधारणा होत आहे शेतकरी बांधवांनो. ही काडी पाहू शकता चौदा हजार तीनशे. हा बंडा पाहू शकता चौदा हजार रुपये विकलेला आहे. हा बंडा पाहू शकता तेरा हजार सातशे रुपये. तर शेतकरी बांधवांनो, तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी ॲग्रोवन पेपरची बातमी जर बघितली तर आपण हळदीच्या बाजारभावामध्ये घट. त्या दिवसापासून जर बघितलं तर आपण हळदीच्या बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा दिसून येत आहे. ही काडी पाहू शकता चौदा हजार रुपये विकलेली. माल पाहू शकता कसा आहे. ही काडी पाहू शकता चौदा हजार दोनशे पाच रुपये. शेतकरी बांधवांनो, आवक पाहू शकता आपण दोन ते तीन हजार कट्ट्याची कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे लिलाव कक्ष क्रमांक दोन मध्ये आवक आहे. ही पा ही काडी पाहू शकता चौदा हजार पाचशे रुपये एकशे सव्वीस कटे काडीचा लॉट आहे. ही काडी पाहू शकता तेरा हजार पाचशे रुपये विकलेली आहे. जुना माल आहे, डंक आहे पाहू शकता, डंक लागलेला जुना माल आहे.
चौदा हजार दोनशे रुपये बंडा विकलेला पाहू शकता. ही काडी पाहू शकता पंधरा हजार आठशे रुपये विकलेली, छान माल आहे पाहू शकता. चौदा हजार पाचशे पाच रुपये बंडा पाहू शकता. काडी पाहू शकता तेरा हजार पाचशे रुपये, जुना माल आहे. बंडा पाहू शकता चौदा हजार सहाशे रुपये विकलेला आहे. हा बंडा पाहू शकता तेरा हजार तीनशे रुपये. काडी पाहू शकता पंधरा हजार पंचावन्न रुपये विकलेली आहे. छान माल पाहू शकता. हा पोट बंडा पाहू शकता चौदा हजार सातशे पाच रुपये विकलेला आहे. हा बंडा पाहू शकता चौदा हजार तीनशे पाच रुपये. काडी पाहू शकता तेहतीस कट्टे काडीचा लॉट आहे पंधरा हजार पाचशे रुपये.
फक्त दुसरं काहीच नाही.
हा बंडा पाहू शकता चौदा हजार चारशे रुपये विकलेला आहे. ही काडी पाहू शकता चौदा हजार पाचशे पाच रुपये. ही काडी पाहू शकता सोळा हजार रुपये विकलेली. आजच्या बिटामध्ये सर्वात जास्त विकलेला लॉट.
तर शेतकरी बांधवांनो, आज दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे हळदीचं बोलीपतचं बीट झाले. तर आजच्या बोलीपतच्या बीटामध्ये वसमत मार्केट येथे हळद तेरा हजार पाचशे रुपयापासून वरीत सोळा हजार रुपयापर्यंत वसमत मार्केटमध्ये हळद विकलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, वसमत मार्केटमध्ये हळद विक्री सांताळी कोणत्या आडत व्यापारी बांधवाशी बिटाची पैशाची चौकशी करूनच वसमत मार्केटमध्ये हळद विक्रीस आणावी. आपण एक दोन आडत्याचा नंबरसुद्धा आपण या डिप खाली व्हिडिओच्या खाली देत आहे, तेथे जाऊन आपण त्यांच्याशी संपर्क साधू शकता. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथील आजच्या हळदीच्या बाजारभावाचं अपडेट. ते अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तोच इथं थांबतो. तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.